हॅलो.
हॅलो,
नमस्कार बांगर साहेब.
नमस्कार.
बांगर साहेब, आज वीस सप्टेंबरचा हवामान अंदाज व आज वातावरणात थोडीफार बिघाड झाली, तर आता पुढील अंदाज कसा राहील?
हम्म. नाही, आताच्या अंदाजानुसार आता मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होते आहे, तसे संकेत आलेले आहेत आणि त्यामुळे भारतीय हवामान खात्याने एकोणीस तारखेपासून तर जवळपास पंचवीस तारखेच्या दरम्यान मान्सूनचा परतीच्या प्रवासाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला होता.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तर आज वीस तारीख आहे, अजून काय परतीचा प्रवास सुरू झालेला नाही, परंतु आपला अंदाज आहे की सव्वीस तारखेपासून परतीच्या प्रवासाला सुरुवात होईल
हम्म. हम्म. हम्म.
राजस्थानमधून आणि तो तोपर्यंत आता जो इथून पुढे पाऊस पडणार आहे तो परतीच्या पावसाची लक्षणं असलेला पाऊस आहे.
हम्म.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल.
हम्म. हम्म.
याचा जोर जो आहे तो बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तरेला, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे.
हम्म. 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 हम्म.
तर साधारणपणे याचा कालावधी जो आहे तो तीस तारखेपर्यंतचा आहे.
हम्म.
म्हणजे आता बावीस एकवीस बावीस पासून जो पाऊस सुरू होईल तो जवळपास तीस तारखेपर्यंत राहील, परंतु सत्तावीस अठ्ठावीस नंतर त्याचं प्रमाण कमी होत जाईल
हम्म. हम्म.
आणि ऑक्टोबरमध्ये देखील पाऊस राहील, परंतु प्रमाण खूप कमी राहील. ऑक्टोबरमध्ये पावसाचं फार मोठे पाऊस होणार नाही.
हम्म. तर सर,
त्यामुळे हा आता उतरणीचा कालावधी आहे मान्सूनचा आणि जवळपास मोठं पावसाचं वातावरण हे याच आठवड्यात राहील.
हम्म. हो हो. म्हणजे महाप्रलय, अतिवृष्टी अशा भागात काही भागात होईल असा अंदाज.
नाही, ते महाप्रलय शब्द ना का हवामान तज्ञ वापरतात मला त्याविषयी थोडी हे आहे, कारण महाप्रलय ना म्हणजे खूप हिंसा असते त्याच्यामध्ये आणि खूप लोक मरतात त्यामध्ये, असं काही होतं का हो?
हा हा. हो. नाही नाही, अतिवृष्टी होती सर.
त्यामुळे त्याला महाप्रलय हा शब्द कोणीही वापरू नये.
हो.
अतिवृष्टी असते ती आणि पिकांची नासाडी होते, काही ठिकाणी थोडे मनुष्यहानी होते आणि नद्यांना पूर येतात, म्हणून आपण त्याला अतिवृष्टी म्हणायचं.
हा. हम्म.
ते महाप्रलय कोणीही वापरू नये शब्द, कारण महाप्रलय हा सृष्टीचा अंत आहे
हम्म. हो
आणि असे शब्द का वापरतात तज्ञ मला माहित नाही.
हो हो.
तर फक्त उत्तर महाराष्ट्राच्या आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या उत्तरेला, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेला थोडं अतिवृष्टीची शक्यता आहे.
आणि हा हा.
इतरत्रही चांगला पाऊस होईल, पिकांना पोषक असा काही ठिकाणी पाऊस होईल.
हा हा.
ज्या ठिकाणी नद्यांना पाणी नाही, पाझर तलावाला पाणी कमी आहे त्या ठिकाणी त्याचा उपयोग होईल.
हा हा. ठीक आहे, चालतं सर, धन्यवाद. ही माहिती आता आम्ही शेतकऱ्याला शेअर करू.
ओके, धन्यवाद. तुम्ही फार छान काम करता. मी तुमच्या चॅनलला पूर्ण सर्वे केला तर त्या सर्वेमध्ये असं माझ्या लक्षात आलं की तुम्ही अनेक तज्ज्ञांचे अंदाज देता, त्यामुळं आणि तुम्हाला सबस्क्रायबरही मोठ्या प्रमाणात जोडलेले आहेत, तर चांगलं काम आहे तुमचं.
हो. हो. हो.
हो हो पण सर तुमच्या
तर ठीक आहे, असं तुम्ही फक्त त्याच्यामध्ये ना थंबनेल लावताना थोडी काळजी घेत चला, कारण काय होतं भडकऊ थंबनेलमुळे मग थोडा चॅनल डॅमेज होत असतो पुढे पुढे, कारण ते फार काळ टिकत नाही.
हो हो सर. हो हो
पण काम चांगलं आहे तुमचं, त्यामुळे थोडी काळजी घेऊन काम करा.
अ, सर तुमच्या अंदाजावर जास्त पब्लिकचा रिस्पॉन्स आहे.
नाही ते आता आपण प्रामाणिकपणे काम करतो तळमळीने शेतकऱ्यांसाठी आणि ते आपण करत राहणार आहोत.
हम्म हम्म.
आपण कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांकडून अपेक्षा करत नाही, कुठे दौरे करत नाही, कुठे कार्यक्रम घेत नाही.
हो हो.
फक्त आपण जो अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तुमच्यासारख्या जे आपले सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचवत असतो.
हां हां. बरोबर. ठीक आहे सर, धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल.
ओके, संपर्क.